मायारला जाते मला इसावा कशाचा, मला इसावा कशाचा न दारी पलंग भाच्यायाचा, पलंग भाच्यायाचा न दारी पलंग भाच्यायाचा. माह्याराला जाते नको जाऊ लिडी लिडी, सासूबाई बोलत्यात न येऊ दे बंधूची ग गाडी, बंधूची ग गाडी न येऊ दे बंधूची ग गाडी. माहेर घरामध्ये हाय ती माझी आजाजी, लाडक्या भाच्याला न मामा वाटीन दूध पाजी, वाटीन दूध पाजीन मामा वाटीन दूध पाजी. दुधा तुपान भरल्या वाट्यावर साखर निवायाला, माझा राघू ग बसला मामा सकट जेवायाला, मामा सकट जेवायाला न मामा सकट जेवायाला. दुधा तुपान भरल्या वाट्यावर साखरेची सोजी, मैना लाडी येला न जेवो वाडीत तिची आजी, वाडीत तिची आजी न जेवो वाडीत तिची आजी. माहेर घरामधी हाय ती माझी आजाजी, लाडक्या भाच्याला न मामा वाटीन दूध पाजी. नातवंडाची आजी पण तुंड पावईली, सयानू किती सांगून माझी भाग्याची माऊली, भाग्याची माऊली न माझी भाग्याची माऊली. लेकीच बाळ हातीन लेकाचा घेई कडे, भाग्याची माऊलीन सेंदवा जाती ग पुढे, जाती बाई पुढे न सैंदवा जाती बाई पुढे. मायार माझ केलं बंधू माझ्या हंबीरान, समधी पाट झाकिली जरीच्या पदरान, जरीच्या पदरान न झाकिली जरीच्या पदरान. मायार माझ केलं दुही पदर गोपिकाच, माझ्या बंधूजीचं न घर आहे लौकिकाच, घर आहे लौकिकाच न घर आहे लौकिकाच.
माहेराला जाते घोड लागल चढणीला, माझी मैना बाईन देते निरोप गडनीला, निरोप गडनीला न देते निरोप गडनीला. लक्ष्मी ग आली घरा धरते मी पदराला, धरते मी पदराला न चल माझ्या मायराला, माझ्या मायराला न चल माझ्या माहेराला. तांबड्या लुगड्याच्या निऱ्या घालते हौशीन, निऱ्या घालते हौशीन न केलं मायार मावशीन, मायार मावशीन न केलं मायार मावशीन. माहेराच्या देवा नाही तुला मी सरत, माझ्या बंधुजीचा वेल जाऊ दे पसरत, जाऊ दे पसरत न वेल जाऊ दे पसरत. कान भरील कापान ओटी भरली नारळान, ओटी भरली नारळान न केलं मायर मावळ्यान, मायर मावळ्यान न केलं मायर मावळ्यान. कंत पोशी त्यात राणी माहेर वास कसा, केळीच्या पानावर आंबे मोहराचा भात जसा, मोहराचा भात जसा न आंबे मोहराचा भात जसा. दुरून दिसे बाई दिवा ग देऊळाचा, दिवा ग देऊळाचा न कळस माझ्या माहेरीचा, माझ्या माहेरीचा न कळस माझ्या माहेरीचा. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.